गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट कराय केलंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे सर रावेर लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे नवीन विकास पहिलं म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत सोयाबीन गहू बाकीची उत्पादन शेतकरी त्रस्त झालेला आहे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत या रावे लोकसभा संघाच्या साठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक व्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे विकासाची ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल आहे हे, हे नाराज असल्याची चर्चा आहे ते आजही त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे त्यामुळे ते आज येऊ शकले नाही ते माझ्याशी बोलले कालही बोलले आणि पवारसाहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही पत्रकार आहे तर ते मला विचारलं बाहेर एकदम इकडं आहे म्हणून असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव मध्ये दिसेल फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे अनिल पाटलांनी टीका केलेली आहे पक्षाचं नवीन चिन्ह आहे त्यामुळे वनमन भटक आहे कोण अनिल पुनर्वसन मंत्री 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 अन नाही त्याबद्दल काय त्यामागची जिद्द तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर त्यांच्या ताकदीवर उभी आहे आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं आहेत जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही